सुरुवात करणार आहोत. मंत्री chhagan bhujbal यांच्या नाशिकमधल्या निवासस्थानाबाहेर बंदोबस्त नसल्याची धक्कादायक बाब न्यूज एटीन लोकमतनं समोर आणलेली होती आणि त्यानंतर भुजबळांच्या नाशिकमधल्या भुजबळ फार्म निवासस्थानाबाहेर वरिष्ठ अधिकारी दाखल झाले. नाशिक शहराच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्यासह दोन पोलीस निरीक्षक आणि पंधरा ते वीस कर्मचारी शस्त्रधारी पोलीस भुजबळ फार्म परिसरात दाखल झाले. या ठिकाणी बंदोबस्तावर असलेले कर्मचारी ड्युटीच्या वेळेत कुठे होते याची चौकशी करू अशी माहिती आता अधिकाऱ्यांनी न्यूज एटीन लोकमतशी बोलताना दिलेली आहे. छगन भुजबळांच्या नाशिकमधल्या निवासस्थानाबाहेर बंदोबस्त नसल्याची धक्कादायक बाब न्यूज एटीन लोकमतनं समोर आणलेली होती आणि त्यानंतर तातडीनं भुजबळांच्या नाशिकमधल्या निवासस्थानाबाहेर वरिष्ठ पोलीस अधिकारी दाखल झाले. नाशिक शहर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्यासह दोन पोलीस निरीक्षक आणि पंधरा ते वीस कर्मचारी शस्त्रधारी पोलीस भुजबळ फार्म परिसरात तातडीनं दाखल झाले. त्याचीच हे दृश्य आपण सध्या आपल्या स्क्रीनवर पाहतो आहोत. न्यूज एटीन लोकमतनं बातमी दाखवल्यानंतर तातडीनं पोलीस प्रशासनाच्या हालचालींना सुरुवात झाल्याचं पाहायला मिळालं.
मंत्री chhagan bhujbal यांनी काल सभागृहामध्ये त्यांच्या जीवाला धोका असल्याचं सांगितलं. त्यांच्यावरती गोळीबार केला जाऊ शकतो, हल्ला केला जाऊ शकतो अशा प्रकारची धक्कादायक माहिती chhagan bhujbal यांनी सभागृहात दिली आणि त्यानंतर त्यांच्या बंदोबस्तामध्ये ठिकठिकाणी वाढ करण्यात आली. मात्र नाशिकमधल्या निवासस्थानी काही प्रमाणात बंदोबस्त नसल्याचं न्यूज एटीन लोकमतच्या पाहणीमध्ये सकाळी समोर आलं होतं. त्यानंतर मात्र पोलीस अधिकारी आता chhagan bhujbal यांच्या निवासस्थानाच्या बाहेर दाखल झालेले आहे. आपण ही दृश्य बघतोय. स्वतः पोलीस उपायुक्त असतील, सहाय्यक पोलीस उपायुक्त असतील, पोलीस निरीक्षक असतील, असे सगळेच वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहे. या ठिकाणी दुसऱ्या गेटवर असलेले सुरक्षा रक्षक देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. शस्त्रधारी हे सगळे पोलीस जे आहेत ते या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. chhagan bhujbal यांच्या कुटुंबियांना आणि त्यांना धोका असल्याचं समोर आलेलं होतं. खरं तर बीडमध्ये ज्यावेळेला हल्ला झाला त्यावेळेला जयदत्त क्षीरसागर यांच्या घरावर हल्ला करण्यात आला. त्यानंतर जालन्यामध्ये प्रकाश सोळंकी यांच्या घरावर हल्ला करण्यात आला. त्यामुळे घरं ही लक्ष्य केली जातात आणि म्हणून घरांच्या परिसरामध्ये बंदोबस्त असणं अपेक्षित आहे आणि त्या अनुषंगाने अशा प्रकारचा मोठा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक या विभागाचे आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, आपल्या या सगळ्या परिसरामध्ये बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. किती कर्मचारी, किती अधिकारी भुजबळ फार्म परिसरामध्ये तैनात करण्यात आले?
आमच्या पोलीस स्टेशनचा एक अधिकारी आणि सहा अंमलदार आहेत आणि हेडक्वार्टरची एक गार्ड आहे. असे टोटल एक अधिकारी, दहा अंमलदार बंदोबस्तसाठी आहेत, दोन्ही गेट मिळून.
काही बंदोबस्त वाढवला काल नंतर?
हेडक्वार्टरची गार्ड वाढवली कालपासून.
हां, किती वाढवलं?
एक चा एक अधिक तीनची गार्ड वाढवली, म्हणजे चार अंमलदार वाढवलेत.
हो, काही शस्त्रधारी पोलीस पण आहे तिथे?
हो, हेडक्वार्टरची गार्ड शस्त्रधारी आहे पूर्ण.
खरं तर सकाळी या ठिकाणी काही प्रमाणामध्ये बंदोबस्त नसल्याचं समोर आलं ह्या गेटवरती, त्यावेळेला हे कर्मचारी कुठे होते आणि आता नेमकी काय कारवाई पुढे केली जाणार आहे?
गार्ड रूम आहे इथं, त्या गार्ड रूमला होते. मी आलो तेव्हा मला पण दिसले नाही गेटवर. मी लगेच कॉल केला, ते मागच्या पुढून पुढच्या साईडला आलेत. म्हणजे इनविजिबल परिस्थितीमध्ये होते, पण पोलीस ऑलरेडी माहिती का बंगल्यात होते.
आपण बघतो या ठिकाणी पोलीस कर्मचारी यापूर्वी तैनात होते अशा प्रकारची माहिती अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. मात्र त्याचबरोबर भुजबळांच्या बंदोबस्तामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्यांच्या घराच्या परिसरामध्ये अतिरिक्त सुरक्षा रक्षक जे आहेत ते तैनात करण्यात आलेले आहे. शस्त्रधारी पोलीस जे आहे ते या ठिकाणी नेमण्यात आलेले आहे आणि एकूणच chhagan bhujbal आणि त्यांच्या कुटुंबियाच्या जीवाला असलेला धोका हे लक्षात घेत पोलिसांनी नाशिक पोलिसांनी हा बंदोबस्त वाढवलेला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, News eighteen Lokmat, Nashik.